जगभरात असे काही लोक आहेत ज्यांनी स्वतः टाइम ट्रॅव्हल केल्याचा दावा केलाय. पण टाइम ट्रॅव्हल फक्त थिअरी आहे आणि ज्यांनी केलंय त्यांचे असे ठोस पुरावे काही सापडलेले नाही. पण एकोणीसशे एकावन्न साली न्यूयॉर्कमध्ये टाइम ट्रॅव्हलशी संबंधित एक अशी घटना समोर आली जिचे पुरावेच सांगतात की एक माणूस खरंच टाइम ट्रॅव्हल करून आला होता. म्हणजे एक माणूस जो काही कारणाने आपल्या काळापेक्षा पुढे एकोणीसशे एकावन्न मध्ये पोहोचला आणि दुर्दैवाने तिथे त्याचा मृत्यू झाला. जेव्हा याची चौकशी झाली तेव्हा कळलं की हा माणूस अठराशे बहात्तर मधून आला होता. सुरुवातीला लोकांना विश्वासच बसला नाही की हा अठराशे बहात्तरचा आहे. पण जेवढे काही पुरावे मिळाले ते हे सिद्ध करण्यासाठी पुरेसे होते की हा टाइम ट्रॅव्हल करून आलाय, जो अठराशे बहात्तर पासून एकोणीसशे एकावन्न मध्ये येऊन पोहोचलाय. तर काय होते ते पुरावे? तो खरंच टाइम ट्रॅव्हल करून आला होता का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर आधी ती घटना नेमकी कशी घडली ते जाणून घेऊया. तर जून एकोणीसशे एकावन्न मध्ये रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरवर अचानक एक माणूस दिसला. कोणालाच कळलं नाही की तो कुठून आलाय. असं म्हणतात की त्याचे कपडे जुन्या फॅशनचे होते. त्याच्या हालचालींवरून दिसत होतं की तो आपल्या आजूबाजूच्या गोष्टींनी पूर्णपणे हैराण झाला होता. टाइम स्क्वेअरच्या गाड्या आणि चमकणाऱ्या लाईट्सकडे तो आश्चर्याने बघत होता आणि तिथे उभे असलेले लोकही त्याला तितक्याच आश्चर्याने बघत होते. जसा तो माणूस रस्त्याच्या कडेला येण्यासाठी पुढे सरकला तेव्हा समोरून येणाऱ्या गाडीने त्याला ठोकलं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. जेव्हा त्याची झडती घेतली गेली तेव्हा त्याच्याकडे काही खूप विचित्र आणि हैराण करणाऱ्या गोष्टी सापडल्या, जसं की पाच सेंटचं एक बिअर टोकन, घोडागाडी साफ केल्याचं एक बिल ज्यावर लिहिलं होतं स्टेबल लेक्सिंग्टन अव्हेन्यू. हा पत्ता एकोणीसशे एकावन्नच्या कोणत्याच ऍड्रेस बुकमध्ये नव्हता. त्याच्याकडे जवळपास सत्तर डॉलरच्या जुन्या चलनी नोटा आणि नाणी सुद्धा होत्या. त्याशिवाय त्याच्याकडे एक बिझनेस कार्ड सापडलं ज्यावर नाव होतं डॉक्टर Rudolf Fentz आणि ऍड्रेस फिफ्थ अव्हेन्यू. आणि त्याच्याकडे एक पत्रही सापडलं जे न्यूयॉर्कहून फिलाडेल्फियाला पाठवायचं होतं आणि त्यावर अठराशे बहात्तरचा पोस्टेज स्टॅम्प होता. त्या सापडलेल्या सगळ्या गोष्टीत एक खास गोष्ट होती, त्या सगळ्या जुन्या असूनही चांगल्या अवस्थेत आणि नवीन वाटत होत्या. कॅप्टन हॉवर्ड फाईव्ह रिअल याने केसची चौकशी केली. कॅप्टन हॉवर्ड जेव्हा बिझनेस कार्डवर दिलेल्या ऍड्रेसवर पोहोचला तेव्हा तिथे त्याला एक ऑफिस मिळालं, पण तिथली लोक Rudolf Fentz नावाच्या कोणत्याच माणसाला ओळखत नव्हती. कॅप्टन हॉवर्डने त्या काळातल्या सगळ्या टेलिफोन डिरेक्टरी आणि ऍड्रेस बुक तपासल्या, पण त्यांना या नावाचा कोणताही माणूस सापडला नाही. ही घटना घडून बरेच दिवस उलटले तरी कोणत्याच पोलीस स्टेशनमध्ये Rudolf Fentz नावाच्या कोणत्याही माणसाचा मिसिंग रिपोर्ट नव्हता. कोणताही क्लू नसल्याने कॅप्टन हॉवर्डने चौकशी सुरू ठेवली आणि एकोणीसशे एकोणचाळीसच्या एका ऍड्रेस बुकमध्ये Rudolf Fentz ज्युनियर नावाचा एक माणूस सापडला.
त्या ऍड्रेसवर पोहोचल्यावर कळलं की आता तिथे दुसरंच कोणीतरी राहत आहे. कशीबशी Rudolf Fentz ज्युनियरच्या बँक अकाउंटची इन्फॉर्मेशन कॅप्टन हॉवर्डला मिळाली. बँकेतून कळलं की Rudolf Fentz ज्युनियरचं अकाउंट बंद झालंय, पण त्याची बायको अजून जिवंत आहे आणि ती फ्लोरिडात राहते. कॅप्टन हॉवर्ड फ्लोरिडातल्या त्या ऍड्रेसवर गेला आणि रुडॉल्फ फेंट्स बद्दल चौकशी केली. Rudolf Fentz ज्युनियरची बायको, जी रुडॉल्फ फेंट्स सिनियरची सून होती, तिने जे सांगितलं ते ऐकून कॅप्टन हॉवर्ड शॉक झाला. तिने सांगितलं की Rudolf Fentz हे Rudolf Fentz ज्युनियरचे वडील होते, जे अठराशे बहात्तर मध्ये बेपत्ता झालेत. ते एका संध्याकाळी फिरायला बाहेर पडले आणि परत कधी आलेच नाही. हे ऐकून कॅप्टन हॉवर्ड हैराण झाले, कारण काहीच समजत नव्हतं की असं कसं होऊ शकतं. मग क्युरिओसिटीमुळे कॅप्टन हॉवर्डने अठराशे शहात्तरच्या सगळ्या मिसिंग रिपोर्टचे रेकॉर्ड तपासायला सुरुवात केली आणि अखेर त्यांना Rudolf Fentz नावाच्या एका माणसाची अठराशे बहात्तरची मिसिंग रिपोर्ट सापडली. त्या मिसिंग रिपोर्टमध्ये बेपत्ता माणसाचं जे वर्णन होतं ते एकोणीसशे एकावन्न मध्ये कार ऍक्सिडेंटमध्ये मरणाऱ्या रुडॉल्फ फेंट्सशी पूर्णपणे जुळत होतं. कॅप्टन हॉवर्डने जमा केलेल्या पुराव्यांमुळे हे सिद्ध झालं की मिसिंग रिपोर्टमधला रुडॉल्फ आणि एकोणीसशे एकावन्न मध्ये मरणारा रुडॉल्फ एकच माणूस आहे. पण अठराशे बहात्तर मध्ये बेपत्ता झालेला माणूस एकोणीसशे एकावन्न मध्ये कसा पोहोचला हे आजपर्यंत कोणालाच कळलं नाही. पण फक्त काही थिअरी आहेत ज्या म्हणतात की टाइम ट्रॅव्हल किंवा वेळेशी संबंधित एक घटना होती. आता तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? खरंच ती टाइम ट्रॅव्हलची घटना होती की निव्वळ योगायोग होता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.